Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. आमदार Mahendra Thorve यांनी राजकारण बाजूला ठेवत मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. मतदारसंघातील जनतेला सर्व सुविधा मिळाव्यात आणि शाश्वत विकास व्हावा यावर त्यांनी नेहमीच भर दिला. सामान्य जनतेला सरकारी कार्यालयांमध्ये जात असताना आणि कामं करून घेत असताना काहीही त्रास होऊ नये आणि सरकारी कामांमध्ये सहजता यावी यासाठी प्रशासकीय भवनात आमदार Mahendra Thorve यांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. विविध सरकारी कार्यालयांमधले अधिकारी या आढावा बैठकीला उपस्थित होते. सर्व कार्यालयांमधील कामकाजाचा आढावा सुद्धा यावेळी घेण्यात आला. जनतेचे प्रश्न कमी वेळेत प्रभावीपणे सोडवले गेले पाहिजेत. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी पंचनामे त्वरित झाले पाहिजेत. पुन्हा एकदा कोविडचं वाढतं संकट लक्षात घेऊन उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत. आदिवासी समाजाचे जातीचे दाखले आणि त्यांना मिळणाऱ्या योजनांचे फॉर्म तहसील कार्यालयातून विना अडचण आणि शक्य तितक्या कमी वेळात कसे मिळतील याचा पाठपुरावा सुद्धा होणार आहे. अशा अनेक सूचना शासन म्हणून आमदार Mahendra Thorve यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना केल्या. दरम्यान अधिकारी वर्गानं योग्य पद्धतीनं जनतेचं प्रामाणिक काम करावं, कोणाच्याही राजकीय दबावाला बळी पडू नये. अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्यास गय केली जाणार नाही, अशी वॉर्निंग सुद्धा आमदार Mahendra Thorve यांनी विरोधकांना दिली. त्यामुळेच या प्रशासकीय आढावा बैठकीतून अधिकाऱ्यांना सूचना आणि विरोधकांना चांगलीच वॉर्निंग देत आमदार Mahendra Thorve यांनी जनतेशी प्रामाणिक राहण्याच्या सूचना केल्यात.
Karjat प्रशासकीय भवन येथे सर्वच विभागाची आढावा बैठक या ठिकाणी आयोजन करण्यात आलेली होती. प्रशासकीय सगळ्या अधिकाऱ्यांकडनं डिपार्टमेंट वाईज त्यांच्याकडनं आढावा घेण्यात आला. जनतेचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तात्काळ मार्गी लागावेत यासाठी प्रत्येक डिपार्टमेंट वाईज माहिती घेण्यात आली आणि तशा अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की आपण जे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रश्न तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. आता अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, त्यामुळे त्यांचे पंचनामे कृषी विभागाच्या माध्यमातून असतील, तहसील विभागाच्या माध्यमातून असतील, हे सगळे पंचनामे तात्काळ त्या ठिकाणी झाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून तात्काळ मिळावी यासाठी हे पंचनामे तात्काळ करण्याच्या सूचना या ठिकाणी अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. कोविडचं पुन्हा एकदा संकट राज्यामध्ये वाढत आहे, तशामुळं आरोग्य विभागाला सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत की आपण सुद्धा त्याची उपाययोजना अलर्ट राहून त्या ठिकाणी कराव्यात, अशा आरोग्य विभागाला सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. जे जे प्रश्न असतील, आदिवासी समाजाचे जातीचे दाखले असतील, ते जातीचे दाखले तात्काळ त्या ठिकाणी त्यांना देण्यात यावेत अशासुद्धा सूचना करण्यात आलेल्या आहेत. कारण जातीचे दाखले जोपर्यंत आदिवासी समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोचत नाही. यासाठी जे जे प्रश्न प्रलंबित होते त्या सगळ्या प्रश्नांसंदर्भात अधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच अधिकारी वर्गासुद्धा या ठिकाणी संभ्रमित अवस्थेत होते की त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी काही लोकांकडनं या ठिकाणी त्यांना पॉलिटिकली प्रेशर त्या ठिकाणी त्यांना देण्यात येतं, ते सुद्धा त्यांच्यावर येऊ नये म्हणून अधिकाऱ्यांना तसं सांगितलेलं आहे की आपण चांगलं काम आपण समाजासमोर उभं करावं आणि यासाठी तुम्हाला जे लागेल ते सहकार्य करण्याची भूमिकासुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही एकत्रपणे शासन आणि प्रशासन हे एकत्रपणे ज्या दिवशी आपण येऊन काम करतो तेव्हा विकासाला गती येत असते आणि विकासाला गती देण्याच्या दृष्टीनेच पुन्हा एकदा या मतदारसंघाचा एक शाश्वत विकास व्हावा या दृष्टीनेच आम्ही ही पावले उचललेली आहेत. आता सरकारच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील आणि एक सरकारमधील आमदार म्हणून आम्ही एक दूरदृष्टी ठेवून या मतदारसंघाचं एक विजन ठेवलेलं आहे. विका विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही या मतदारसंघाचा शाश्वत विकास व्हावा या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. यासाठीच आपण या प्रशासकीय अधिकाऱ्यांची या ठिकाणी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.